तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आपण आता प्राईम लोकेशनला आलेला आहे आणि इथं 5 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर दिग्रसवरून हे 6 किलोमीटरवरती आपला हे आहे. आपण वॉकिंग करत आलो आहे आणि याच ठिकाणी मित्रांनो आपण बघू शकतो की आपल्या वर्धा यवतमाळ नांदेड ही जे मित्रांनो रेल्वे आहे, तर या रेल्वेच्या संदर्भात जे काम मित्रांनो चालू आहे, तर आपल्याला बघू शकतो की साईडला आता इथनंच जे आहे पुढं 1 ते 1.25 किलोमीटरवर बोगद्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि इथे जे आहे मित्रांनो तर JCB आपल्याला इथं JCB असलेलं दिसतं, मोठी JCB ज्याला आपण म्हणू. आणि या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता इथं जे आहे तर इथनं जे टनल आहे मित्रांनो, तर त्याची सुरुवात मागे तुम्हाला मी सांगितलं होतं की टनल ही कुठून सुरू होत आहे. 285 किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये <clears throat> जी पुसद आणि दिग्रस या विभागात मित्रांनो टनल आहे, तर ही 1400 मीटरची टनल असलेली आपल्याला दिसतं. आमचं दैनंदिन वॉकिंग इथपर्यंत सुरूच असतं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये हे काम जे आहे तर ते दिवस रात्र मित्रांनो सुरू आहे. आणि या सगळ्यामध्ये मग ही कामाची आजची असलेली लोकेशन आणि यानुसार हे काम केव्हा पूर्ण होणार हा सगळ्यांच्याच मनामध्ये उद्भवलेला हा एक प्रश्न आहे. तर इथून बोगद्याला मित्रांनो सुरुवात होणार आहे आणि त्या साईडचं जे आहे तर त्याही साईडचं लोकेशन आपण मागे काही दिवसापूर्वी आपल्याला दाखवलं होतं. तर या सगळ्या परिस्थितीनुसार आजचं जे आपलं प्रोजेक्टचं काम आहे तर ते मित्रांनो या परिस्थितीत आहे आणि एकूण 27 रेल्वे स्थानक यामध्ये असणार आहे आणि त्या 27 रेल्वे स्थानकाच्या माध्यमातून आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्याला कनेक्ट करणारा हा मित्रांनो प्रोजेक्ट असेल. तर हे दिग्रसवरून सध्या 6.25 किलोमीटरपेक्षा जास्त हे लोकेशन आपल्याला मित्रांनो असलेलं दिसतं. या साईडला जे आहेत कंटेंट क्रिएटर जे आहे मित्रांनो, तर ते आपल्याला इथं रील बनवताना आपल्याला दिसत आहेत की जे की दिग्रसचे धुरंधर आहेत, वॉकिंग ग्रुपचे ते अध्यक्ष आहेत. वॉकिंग ग्रुपचे अध्यक्ष या ठिकाणी जे आहे तर न्यू इन्फॉर्मेशन आपल्याला मित्रांनो देत आहेत. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपला जो ड्रीम प्रोजेक्ट आहे तर हा ड्रीम प्रोजेक्ट मित्रांनो आपल्याला लगेच म्हणजे अनेक लोकांच्या मनामध्ये असलेला प्रश्न की हा प्रोजेक्ट नेमका केव्हा सुरू होणार. तर निश्चित मित्रांनो हा प्रोजेक्ट आपण 2027पर्यंत आपण इथनं म्हणजे दिग्रसवरून यवतमाळ तर जाणारच आहोत, तर त्याही सिच्युएशनला आपण काम मित्रांनो इथून बघू शकतो की दिवस रात्र मेहनत याच ठिकाणी चालू आहे आणि हे कामाची मित्रांनो प्रगती असलेली दिसते आपल्याला.
तिकडे दाखवा, तिकडे दाखवा जास्त दाखवा तिकडे.
आणि एक दिवस असा येईल की आपल्याला या
या साईडला ते काय लोकांना ते काम दिसत नाही, काम
ट्रेनमध्ये मित्रांनो आपल्याला बसता येणार आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अडचणी आपण म्हणतो की काम नेमकं का लेट होतं, तर या ठिकाणी जे पाणी लागतं मित्रांनो, तर हे नैसर्गिक काही अडचणी आहेत.
वर चाल तिकडे.
तर या नैसर्गिक अडचणीमुळं कामाला थोडा उशीर होत आहे. आणि जे आहे मित्रांनो, बोगदा जो आहे तर तो बोगदा ज्याला टनल म्हणतो आपण, तर ते हे होण्यासाठी त्याला निश्चितपणे जास्त वेळ आपल्याला लागत असलेला दिसतो. तर ह्या सगळ्या आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो सगळी आपण परिस्थिती बघत आहोत. आणि आम्ही हे वॉकिंग करत असतानाच आमचे मित्र वॉकिंग करतात आणि ते पण ब्लॉगर आहेत दिग्रसचे. तर अशा पद्धतीनं आज आपण हा आपला रेल्वेचा जो आहे मित्रांनो, तर या ट्रॅकच्या कामापर्यंत मित्रांनो आलेला आहे. सध्या 6.5 किलोमीटर आम्ही चालत आलेलो आहे. तर यामध्ये मेहनतही आहे, आपणही थोडी मेहनत घ्या आणि त्या पेजला आपल्या फॉलो करा. तर इथं आपल्याला अपडेट अशा पद्धतीची असलेली दिसते. धन्यवाद मित्रांनो, गुड मॉर्निंग. आप इथे तुम्ही म्हणसाल की इथे नवीन नवीन का व्हिडिओ बनवत आहे, पण आपण बघू शकतो ते जे आता नवीन कलर आहे, म्हणजे हे आपल्याला जुने रूट दिसत आहे आणि जे नवीन कलर आहे मित्रांनो, तर ते मागचे जे आहे तर ते कालच आलेले आहेत. तर या माध्यमातून जे नवीन नवीन अपडेट आहे आपल्याला ते आपण डेली देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. तर या रुळामध्ये पहिले आपण पाहिलं की तिथपर्यंतच होते, परंतु आज हे पूर्ण ग्राउंड झाकत आहे. बोला.
मित्रांनो, आपण बघत आहात की याच्यामध्ये जवळपास आपल्याला रोज आम्ही इथं रोज येतो, पण रोजच्या रोज मित्रांनो कमीत कमी 10 ते 20 ट्रक जे रेल्वेचे हे आहेत आपले ट्रक आहेत तर ते पूर्ण भरभरून येत आहे. आणि जेव्हा आम्ही सुरुवातीला सांगितलं होतं, आज का 2 महिने अगोदर आम्ही पहिला व्हिडिओ टाकला तेव्हा रेल्वेचा जो पहिल्या पटरीचा ट्रक आला होता मित्रांनो, तर आज आपण बघू शकता की ही संख्या एकदम वाढलेली आहे आणि जे पलीकडे जो कलर आपल्याला जो चेंज दिसते तर तो एकदम नवीन आलेला आहे आणि ही संख्या जास्तीत जास्त वाढत आहे.
नवीन वाटत आहे.
म्हणजे याचा अर्थ मित्रांनो आता आपलं काम प्रगतीपथावर आहे आणि आपण अपेक्षा करू की बा कळंब ते पुसदपर्यंत आपली जी रेल्वे आहे ती या जास्तीत जास्त 1 ते 1.5 वर्षामध्ये नक्कीच चालू होणार आणि आपल्या नांदेडपर्यंत या 2 ते 2.5 वर्षामध्ये रेल्वे सुरू होईल. धन्यवाद.
आमचा तोच प्रयत्न आहे.
धन्यवाद.
<laughs>